Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
Mumbai Tak brought to you by Badekar Group.
Nib या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा आणि आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक sahil joshi. एक मोठी महत्वाची बातमी घेऊन तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. खरं तर आज महाविकास आघाडीची मुंबईमध्ये संयुक्त सभा पार पडणार आहे. उद्या प्रचार थंडावेल आणि त्याच्या आधी पूर्वसंध्येला ही होणारी संयुक्त सभा आहे. पण सोबतच आज बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा बारावा स्मृती दिन सुद्धा आहे आणि त्यानिमित्ताने काही वेळापूर्वीच uddhav thackeray हे बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर सुद्धा जाऊन आलेले होते. पण बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनाचा आधार घेऊन rahul gandhi यांनी आज बाळासाहेब ठाकरे यांची आठवण काढलेली आहे. आता याच्यात नौखं काय असं जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी आपल्याला दोन दिवस पाठी जायला हवं. दोन दिवसांपूर्वीच महाराष्ट्रातल्या एका प्रचार सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेतनं rahul gandhi यांना जाहीर आव्हान दिलेलं होतं. किंबहुना त्यांनी एक प्रकारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा डिवचलेलं होतं की rahul gandhi जे तुमचे आता साथीदार आहेत त्यांनी एकदाही बाळासाहेब ठाकरे यांचं जाहीरपणे कौतुक केलेलं नाहीये, त्यांचा कधी गौरव केलेला नाहीये आणि म्हणून मी आज आव्हान देतो. त्यांनी असं म्हटलेलं होतं की त्या काँग्रेसच्या दोस्तांना मी असं आव्हान देतोय की त्यांनी rahul gandhi यांच्याकडनं बाळासाहेब ठाकरे यांचा गौरव करून दाखवावा किंवा rahul gandhi यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं कधी कौतुक करावं. याला दोनच दिवस होत नाही तोच आज rahul gandhi यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे त्या निमित्तानं एक पोस्ट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये इंग्रजीत आहे ती पोस्ट आणि त्याला संजय राऊत यांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. पण सगळ्यात पहिले rahul gandhi काय म्हणालेले आहे तर त्यांनी म्हटलेलं आहे, Remembering Balasaheb Thackeray ji on his twelfth death anniversary, my thoughts are with Uddhav Thackeray ji, Aditya and the entire Shiv Sena family. So आज बारावा स्मृती दिन असल्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांची मी आठवण काढतो आणि तसंच माझे विचार, माझ्या भावना या uddhav thackeray यांच्यासोबत आहेत, आदित्य ठाकरेंसोबत आहेत आणि तसंच संपूर्ण शिवसेना परिवार जो आहे, कुटुंब जे आहे त्यांच्यासोबत सुद्धा माझ्या भावना आहेत हे सांगणे सांगितलेलं आहे इथे rahul gandhi यांनी. मला साहिल सरांकडेच या निमित्ताने पहिला प्रश्न घेऊन जायचा आहे आणि तुमचे सुद्धा याबद्दलची मतं असतील तर ती कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. या अनुषंगाने काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. पण सगळ्यात पहिले साहिल सर, काय मेसेज देण्याचा प्रयत्न याच्यामधनं rahul gandhi यांनी केलेला आहे आणि याला इमिजिएटली रिॲक्शन जी आहे ती संजय राऊत यांची सुद्धा आलेली आहे, जे खासदार आहेत शिवसेना युबीटीचे, त्यांनी जय महाराष्ट्र असं त्याला प्रतिक्रिया दिलेली आहे.
हम्म. हम्म.
पण यातले काही शब्द सुद्धा बघायला हवे, म्हणजे याच्यातनं मला असं वाटतं की काय पुढे ऑपोजिशन क्लू घेतील तर याच्यामध्ये शिवसेना प्रमुख हा शब्द नाही, याच्यामध्ये हिंदू हृदय सम्राट हाही शब्द नाही, हे दोन शब्द इथे टाळण्यात आलेले आहेत rahul gandhi यांच्याकडनं.
हम्म. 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 हम्म.
पण तरी सुद्धा जे चॅलेंज मोदींनी दिलेलं आहे ते स्वीकारण्यात आलेलं आहे. याचा मेसेज हा कशा पद्धतीने rahul gandhi दिलाय?
अनुजा, हे खूप इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन आहे की हिंदू हृदय सम्राट हा त्याच्यामध्ये उल्लेख त्यांनी केलेला नाही आहे की ज्याच्यातनं ज्या ज्याच्याने बाळासाहेब ठाकरे नेहमी ओळखले जायचे.
त्यांनी सिम्पली म्हणजे शिवसेना प्रमुख असं पण त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलं नाही. पण हा एक एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की त्यांनी रिमेंबरिंग बाळासाहेब ठाकरे असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की uddhav thackeray, aaditya thackeray आणि शिवसेना परिवार, एंटायर शिवसेना फॅमिली असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर हिंदू हृदय सम्राट म्हणणं थोडंसं त्यांच्यासाठी कदाचित डिफिकल्ट जाऊ शकलं असतं, कारण ते त्यांच्या स्कीम ऑफ थिंग्समध्ये म्हणजे ते कुठे बसत नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी हिंदू हृदय सम्राट हा शब्द टाळला. कसं आहे की एकमेकांना ऍडजस्ट करून घेताना काही काही गोष्टींचं बंधन पाळावं लागतं. ज्या पद्धतीने आपण बघितलं की पंतप्रधान मोदी हे पुण्यामध्ये आले आणि त्यांनी शरद पवारांबद्दल एका शब्दाने सुद्धा टीका केली नाही, जे which is a complete contrast to what happened in Lok Sabha. त्याच पद्धतीने Rahul Gandhi यांना ट्विट करावं लागतंय. गेल्या वेळेस सुद्धा ते आले होते स्मृतीस्थळावर, त्यांनी व्हिजिट केलं होतं जेव्हा त्यांची हे होती त्यावेळेस, पण तरी सुद्धा यावेळेस आपण बघतोय की त्यांना त्यांच्या स्मृतिदिनी त्यांना ट्विट करावं लागतंय. पण हिंदू हृदय सम्राट म्हटलं असतं तर तो एक वेगळा मुद्दा झाला असता, कारण म्हणून त्यांनी ते नाही म्हणता ती इच्छा एका पद्धतीने पूर्ण केली. पण अनुजा, ह्याच्यामध्ये मला एक वेगळा मुद्दा वाटतो अजून एक, आणि मला असं वाटतं त्याच्यावरती बोलणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याबद्दल जर काही कमेंट्स कोणाच्या असतील तर त्या कमेंट्स सुद्धा आपण एक ह्याच्यामध्ये घेऊ शकतो. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये असा येतो की म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये हे खास करून अशा पद्धतीचा आरोप खूप झाला होता की शिवसेनेची मतं काँग्रेसला किती ट्रान्सफर झाली, आणि विधानसभेमध्ये खास करून मुंबई मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर शिवसेनेची मतं ट्रान्सफर होणं हे काँग्रेससाठी अत्यंत आवश्यक आहे आणि ते जर होऊ नाही शकलं विधानसभा लेवलला, तिकडे जर ती मतं शिंदेकडे किंवा इतर कुठेतरी ट्रान्सफर झाली तर शिवसेनेसाठी म्हणजे काँग्रेससाठी खास करून सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तीही गोष्ट लक्षात घेता कुठेतरी Rahul Gandhi यांचं हे ट्विट आलेलं असावं त्याच्यामध्ये, असं मला त्याच्यामध्ये वाटतंय, कारण ते अंडरस्टँडिंग अत्यंत महत्त्वाचं आहे त्यांच्यामध्ये आणि त्या दृष्टीने जर आपण बघितलं तर त्यासाठी म्हणून ते ट्विट त्या पद्धतीने आलेलं असावं असंही मला त्याच्यामध्ये वाटतं. पण ओव्हरऑल जर याचा आपण विचार केला तर ही गोष्ट बरोबर आहे की ॲटलिस्ट पंतप्रधानांनी चॅलेंज दिलं, त्याला ताबडतोब उत्तर मात्र Rahul Gandhi ंनी त्याच्यामध्ये गेलेलं आहे. पण this is a very interesting point की त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला नाही.
खरं तर या पद्धतीच्या ऍडजस्टमेंट्स Rahul Gandhi आणि uddhav thackeray यांच्यामध्ये दिसून आलेल्या आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं असेल तर दोन हजार एकोणीस पासून महाविकास आघाडीची निर्मिती झालेली आहे, पण तेव्हापासून ते अगदी आत्ता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांपर्यंत एकदाही Rahul Gandhi आणि uddhav thackeray यांनी स्टेज शेअर केला नाही, कुठल्याही पद्धतीने व्यासपीठ शेअर केलं नाही मधल्या मधल्या काळामध्ये.
बरोबर.
आणि ते सुद्धा अगदी लोकसभा निवडणुकांच्याच अनुषंगाने तयार झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये आपल्याला Rahul Gandhi आणि uddhav thackeray एकत्र पाहायला मिळाले. अदरवाईज त्या दोघांचे एकत्र फोटोज येणं किंवा त्यांनी एकत्र कुठला कार्यक्रम अटेंड करणं किंवा Rahul Gandhi ंनी महाराष्ट्र दौरे करणं वगैरे हे पण फार दिसलं नाही. Rahul Gandhi महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये सुद्धा aaditya thackeray होते, काश्मीरमध्ये संजय राऊत गेलेले होते, मणिपूरच्या दौऱ्याच्या वेळेला अरविंद सावंत गेलेले होते, पण uddhav thackeray आणि rahul gandhi हे एकत्र आलेले नव्हते.
हम्म. हम्म.
ते ट्युनिंग अचानक लोकसभा निवडणुकांपासून ज्यावेळेला इंडिया आघाडीची म्हणण्यापेक्षा खरं इंडिया आघाडीची सभा होती, पण तो ऍक्च्युली भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप होता मुंबईमध्ये झालेला, आणि त्यावेळेला आपल्याला uddhav thackeray आणि rahul gandhi हे एकाच व्यासपीठावर आलेले पाहायला मिळाले.
हम्म. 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 हम्म.
आणि तिथून तिथनं त्यांच्या दोघांमधलं जे अंडरस्टँडिंग आहे ते जास्त दिसू लागलं, कारण की राहुल गांधींनी पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये निवडणुकांच्या माहोलमध्ये सावरकर यांचा मुद्दा छेडला नाही.
बरोबर.
सेम पद्धतीने उद्धव ठाकरेंनी सुद्धा भाषणाची सुरुवात करताना माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो म्हणण्यापेक्षा देशप्रेमी देशभक्त बांधवांनो म्हणायला सुरुवात केलेली होती. सो या ऍडजस्टमेंट तेव्हापासून सुरू झालेले आहेत.
हम्म.
त्याचा इम्पॅक्ट हा खाली होतोय का, पेनिट्रेट होतोय का? म्हणजे दोघांचे जे मतदार आहेत ते आधीपासून ऑपोजिट आहेत, तर कार्यकर्ते सुद्धा खरं तर, तर ते एकजीव करण्यामध्ये हे सगळं जे दोघांमधलं अंडरस्टँडिंग आहे जे जाहीरपणे दिसणं गरजेचं आहे ते होताना पाहायला मिळेल का?
बरोबर.
खास करून आत्ताच्या विधानसभा निवडणुका लक्षात घ्यायच्या झाल्या तर ज्या पद्धतीने बंडखोरी झालेली आहे, शिवसेना युबीटी आणि काँग्रेसमध्ये जे सतत वादविवाद झालेले आहेत त्याच्यामधनं जी कटुता आलेली आहे, पण तेच जेव्हा शीर्ष नेतृत्व येतं तेव्हा मात्र ते एकमेकांसोबत असल्याचा एक मेसेज देण्याचा प्रयत्न करतायत का?
हम्म. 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 अ, अ, तो मेसेज तर आहेच, पण त्याहीपेक्षा मला असं वाटतं हा मतदारांपर्यंत पोहोचण्याचा जास्त प्रयत्न आहे. कारण नेते एकत्र आहेत हे तर आपल्याला महाविकास आघाडी अस्तित्वात असल्यामुळे ही गोष्ट दिसतेच आपल्याला आणि ही गोष्ट लक्षातच येते. पण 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 जर तेच आपण मतदारांमध्ये बघितलं तर जसं मी मगाशी म्हटलं त्या पद्धतीने ही अत्यंत क्रुशल अशा पद्धतीची निवडणूक होऊन जाते आणि त्याच्यामध्ये मतदारांपर्यंत एकत्रितपणे पोहोचणं हे माझ्या मते अत्यंत आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने हे रिचिंग आउट एका पद्धतीने सुरू आहे त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट अशी की मुख्य मुद्दा या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक नेते किंवा स्पोक्स पर्सन्स असतील, जेव्हा आपण डिबेट करतो किंवा बाकी इतर गोष्टी करतो, पहिला मुद्दा ते काय आणतात की काँग्रेसने बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून दाखवावं, ते त्याच्यासाठी पण तयार नाहीत, अशा पद्धतीची त्यांची पहिली भूमिका असते. तो फर्स्ट त्यांचं चॅलेंज त्याच्यामध्ये जातं की त्यांनी हे करावं, काय अभिवादन अभिवादन करून दाखवावं. दुसरं, बाळासाहेबांच्या बद्दल त्यांचं काय मत आहे हे हा एक दुसरा चॅलेंज त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उभा केला जातो. That becomes also very important आणि त्याच्यातनं सुद्धा ती गोष्ट महत्त्वाची त्याच्यामध्ये दिसायला लागते. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर आपल्याला एक गोष्ट स्पष्टपणे दिसते की त्याला काउंटर करायचं असेल तर अशा पद्धतीने पब्लिक ॲक्नॉलेजमेंट देणं हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि खास करून आज ज्यावेळेस आपण बघतोय की देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन करून भाषणाला सुरुवात केली. आज अमित शहांच्या खरं तर विदर्भामध्ये चार रॅलीज होणार होत्या, त्या आता काही होत नाहीयेत, त्यांना अचानक दुसऱ्या ठिकाणी जावं लागतंय, त्यामुळे त्या सगळ्या रॅलीज कॅन्सल करण्यात आल्या आहेत. पण ते जरी असते त्यांनी सुद्धा बाळासाहेबांना अभिवादन करून या गोष्टी सुरू केल्या असत्या. अशा परिस्थितीत मला वाटतं काल प्रियंका गांधींनी सुद्धा त्याच पद्धतीने कोल्हापूरमध्ये भाषणाला सुरुवात केली. तर त्याच्यामुळे ज्या वेळेस तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहात, तुम्ही एकदा त्या पक्षाबरोबर युती केलेली आहे, त्या पक्षाच्या नेत्यांबद्दल जर तुम्ही बोलला नाहीत, म्हणजे आता एन सी पीचे नेते जे ओरिजिनली शरद पवार होते त्यांच्याबद्दल तर भाजप बोलू शकत नाही किंवा शिंदे बोलू शकणार नाहीत किंवा अजित पवारही बोलू शकणार नाहीत, म्हणजे त्यांचं नाव वापरण्यावर खरं तर सुप्रीम कोर्टाकडनंच बंदी आहे त्यांना, त्याच्यामुळे ते तर गोष्ट शक्य नाही. पण ते शिवसेनेच्या बाबतीत नाही आहे, हा लेगसी वॉर आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की तुमच्या अपोजिट असलेले लोक त्या पद्धतीचं नाव वापरू शकतात, बोलू शकतात, त्यामुळे इथे कमजोर कडी कोण राहतं तर फक्त काँग्रेस. कारण काँग्रेस आणि बाळासाहेबांचा उभा दावा होता किंवा शिवसेनेचा गेल्या वीस पंचवीस वर्षाचं राजकारण महाराष्ट्रातलं आपण बघितलं तर अशा परिस्थितीमध्ये आता निवडणुकीच्या तोंडावर कमीत कमी त्या त्या पद्धतीच्या गोष्टी राहू नयेत, ते जेलिंग त्या पद्धतीने झालेला हा मेसेज जावा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्यामुळे नेत्यांपेक्षा सुद्धा माझ्या मते this is more of for the cadre किंवा शिवसेनेच्या कॅडरला एक जाऊन सांगू तर शकतात खाली जाऊन की बघा हे बघा ट्विट केलं त्यांनी म्हणून, असं नाहीये की राहुल गांधींनी ट्विट, त्यांना लक्षात आलेलं आहे ते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना. आणि लुक ॲट the contrast, जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेस हा कॉन्ट्रास्ट सतत होता की सावरकरांबद्दल भूमिका काय, बाळासाहेबांचं नाव घेणार काय, हे करणार काय, ते हळूहळू हळूहळू त्यांनी सॉर्ट आउट केलं. सावरकरांचा मुद्दा ऑलमोस्ट त्यांनी ड्रॉप करून टाकलाय. Look at the contrast from the other side, batenge to katenge, त्याला आधी एन सी पीकडनं विरोध झाला, मग विदिन bjp विरोध व्हायला सुरुवात झाली, नंतर तर उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री अस जे होते आधी ते केशवप्रसाद मौर्य, त्यांनीच त्याला विरोध केला. दुसऱ्या बाजूला फडणवीस म्हणाले की नाही, बटेंगे तो कटेंगेचा अर्थ चुकीचा काढलेला आहे, अजित पवार हे जुन्या पक्षामध्ये म्हणजे आधी ज्यांच्याबरोबर होते त्यांची विचारधारा वेगळ्या पद्धतीची होती, त्यामुळे त्यांना लक्षात आलं नसेल. आणि ऑन the other hand ह्यांच्याकडनं आता मेसेजिंग सुरू झालं की बघा आमच्यामधले वाद संपलेले आहेत, बाळासाहेबांचं नाव घ्यायला सुद्धा आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, ते आमचे काय पॉलिटिकल हे होते. आणि त्यांनी ते थोडंसं पर्सनलाइज केलंय उद्धव, आदित्य आणि शिवसेना परिवार. So rather than making it political किंवा रादर दॅन त्यांनी त्या पद्धतीने त्याला टोन देण्यापेक्षा त्याला थोडी त्यांनी पर्सनल हे द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
नाही तो पर्सन पण म्हणजे जर ज्या पद्धतीने ते ट्विट लिहिलेलं आहे की uddhav thackeray जी आहे, आदित्य एकेरी आहे, की समवयीन समवयीन नाही म्हणता येणार पण एक तरुण नेतृत्वांपैकी एक आहे असं म्हणता येईल तशा पद्धतीने.
हो, एकेरी आहे, हां, यंग तरुण नेतृत्व असल्यामुळे.
आणि मग शिवसेना परिवार, सो ज्याला एक इमोशनल टच देण्याचा प्रयत्न जो आहे तो सुद्धा त्यांच्याकडनं झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
पण मला पुन्हा एकदा यायचं ते म्हणजे की तुम्ही जसा उल्लेख केलात की हा एक मेसेज केडरला, मग अशा आपल्या प्रश्नामध्ये तो उल्लेख होता केडर आणि प्लस मतदार. ज्या वेळेला मला आठवतं की ती इंडिया आघाडीची सभा महाराष्ट्रात मुंबईमध्ये होत होती आणि त्यावेळेला म्हणजे आपण आपण लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो आणि rahul gandhi हे जेव्हा आले तेव्हा ते थेट मंचावर नव्हते आले, तर शिवाजी पार्कातच सभा असल्यामुळे ते पहिले बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर गेले आणि त्यांनी तेव्हाही बाळासाहेबांना वंदन केलं.
हम्म
त्यानंतर जेव्हा आपण शिवसैनिकांना हे प्रश्न विचारत होतो, कारण त्याही वेळेला सारखीच टीका होत होती की बाळासाहेबांना हे कधी वंदन करत नाही, जसं uddhav thackeray हे इंदिरा गांधींना वंदन करत होते, म्हणजे खास करून मुख्यमंत्री असल्यामुळे तर तुम्हाला ते माजी पंतप्रधान या नात्याने तर करावं लागतं त्या पद्धतीने. पण तसं राहुल गांधींनी कधीच एक आघाडीचा धर्म म्हणून बाळासाहेबांना वंदन केलं नाही, अशा पद्धतीची टीकाही त्याही वेळेला होत होती.
सो हे प्रश्न त्याही वेळेला शिवसैनिकांना विचारले जात होते, पण जेव्हा त्यांना हे कळलं की rahul gandhi हे बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर गेले तेव्हा त्यांना जो काही एक मुद्दा मिळाला स्ट्रॉंग पद्धतीने किंवा त्यांचा बोलण्याचा जो कॉन्फिडन्स वाढला तो वेगळाच होता. आणि तीच एक ऍक्सेप्टेबिलिटी आहे की आम्ही तुम्हाला ऍक्सेप्ट केलं, तुम्हीही आम्हाला ऍक्सेप्ट करणं गरजेचं आहे. हे मेसेज जो आहे तो केडरपर्यंत पोहोचलेला होता. पण मला दुसरीकडे हे पण बघायचं आहे, म्हणजे काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आपण घेऊच. त्यांनी आर आर शाह यांचं म्हणणं आहे की आता काँग्रेसने वीर सावरकर आणि बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न मिळणं यासाठी मागणी करावी, दोघांनाही भारतरत्न मिळण्यासाठी मार्ग प्रशस्त होईल. तर ही मागणी ऑलरेडी आहे, म्हणजे ती काँग्रेसने वेगळं करून काय होणार आहे, पण ठीक आहे, आपल्या प्रेक्षकांचं ते मत आहे. शेवटी ही मागणी पूर्ण करणं हातात आहे सरकारच्या, पुरस्कार देणाऱ्या कमिटीच्या. पण तरी सुद्धा हा
सॉरी, मी मला ते मध्ये तुला तोडावं लागलं, पण त्याच्यावरती ना एम पी म्हणून एक प्रेक्षक आहेत, त्यांनी असं म्हटलेलं की न्यूज चॅनलने आता कोण काय म्हणत आहे यावर गुऱ्हाळ न चालवता लोक काय म्हणतायत ते पहा.
हा
मला असं वाटतं की तुम्हीच व्यवस्थितपणे चॅनल्स बघत नाही आहात. तुम्ही मुंबई तकच्या टाईमलाईनवर गेलात तर आम्ही महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये, म्हणजे आता अनुजा सुद्धा अनेक ठिकाणी ट्रॅव्हल करून आलेली आहे आणि तुम्ही आमचे वेगवेगळे प्रतिनिधी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी ट्रॅव्हल करून आलेत. मी स्वतः काही ठिकाणी गेलो होतो, राजदीप सरदेसाई सुद्धा रस्त्यावरती होते आणि तुम्ही सगळ्या ठिकाणी जाऊन बघा, आमच्या मुंबई तकच्या टाईमलाईनवर व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही बघितलात तर लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, लोकांचे मुद्दे काय आहेत, मग त्याच्यामध्ये शेतकरी, बेरोजगार, तरुण, इवन धार्मिक धर्म की राजकारण, या सगळ्या मुद्द्यांना आम्ही त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. आणि जर तुम्ही बघितलात तर पॉलिटिकल चर्चेच्या पलीकडे लोकांच्या मुद्द्यांवरती सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये चर्चा केलेल्या तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही जर टाईमलाईनवर गेलात तर तुम्हाला ती गोष्ट त्या पद्धतीने कळेल. त्यामुळे कमेंट टाकताना तुम्ही आधी स्वतः चेक करा, एवढंच माझं त्याच्यामध्ये रिक्वेस्ट होती. अनुजा, सॉरी.
ओके. एक रेश्मा मेहता म्हणून आहेत, त्यांचं म्हणणं आहे की नमस्कार, मला हे कळत नाही एखाद्या निवडणुकीला हे विषय असूच कसे शकतात, मोदीजींना नक्की प्रॉब्लेम काय आहे, किती अधोगतीला जात आहेत आपले विचार, असं त्यांनी त्या या आत्ताच्या आपण जो विषय चर्चेत घेतोय त्याच्यामध्ये मोदींनी जे आव्हान दिलेलं आहे त्याच्यावर त्यांची ही प्रतिक्रिया आहे. सो दोन्ही बाजूंच्या प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. पण मला पुढच्या प्रश्नावर हे जायचं आहे ते म्हणजे की जसं आता ऍक्च्युली या प्रेक्षकांचा प्रश्न होता त्याच अर्थाने नाही पण थोड्या वेगळ्या अर्थाने की बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनाचं सुद्धा एक प्रकारे आपापल्या पद्धतीने भांडवल होते का? म्हणजे एकीकडे हा दाखवण्याचा प्रयत्न की आम्ही बाळासाहेब ठाकरेंची आठवण काढतोय, दुसरीकडनं जर आज पेपरामधल्या आपण जाहिराती पाहिल्या तर त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन असेल तर बाळासाहेब ठाकरेंचा स्मृती दिन अशा पद्धतीने ते जाहिराती असतात, कुणाचाही स्मृती दिन असो, जन्मदिन असो, जे काही आहे ते.
अभिवादन, विनम्र अभिवादन किंवा असं.
हा, पण आजची जाहिरात ही कशी आलेली आहे तर ती जाहिरात अशी आलेली आहे की मी म्हणजे मला जर काँग्रेससोबत जायची वेळ आली तर मी माझं शिवसेनेचं दुकान बंद करून टाकेन, अशा पद्धतीने ती जाहिरात छापण्यात आलेली आहे. हे खरोखर असं होतंय असं नाही वाटत की प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आता बाळासाहेब ठाकरे, त्यांचे विचार, त्यांचं हिंदुत्व आणि त्यांनी जे काही शिकवण दिलेली आहे ती आपापल्या पद्धतीने त्याचं भांडवल करतायत?
ऑफकोर्स, म्हणजे सी शेवटी कसं आहे ना, it's a political fight आणि ही जर पॉलिटिकल फाईट असेल तर त्या पॉलिटिकल फाईटमध्ये स्मृतिदिनावरनं राजकारण होणे फार स्वाभाविकच आहे. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आज अभिवादन करताना एकनाथ शिंदे गेले कुलाब्याला, जिथे पूर्ण पूर्णाकृती पुतळा आहे बाळासाहेबांचा, आणि uddhav thackeray मात्र शिवाजी पार्कला ते स्मृतीस्थळ जिकडे आहे त्या ठिकाणी ते गेलेले आपण बघितलं त्याच्यामध्ये. तर हा पण एक यावेळेस तो संघर्ष नाही कुठेतरी. गेल्या वेळेस मला तुला आठवत असेल की स्मृतीस्थळावरती शिवसेना वर्सेस शिवसेना असा एक वेगळाच संघर्ष झालेला होता, तो यावेळेस टाळलेला बघायला मिळतोय मला त्याच्यामध्ये. पण ती लेगसी जी आहे ना, ती लेगसी वॉर तर नक्कीच आहे ग्राउंडवरती ती, आणि त्या लेगसी वॉरमध्ये राहुल गांधींच्या ट्विटने एक एक मुद्दा कुठेतरी कमी केला आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो त्याच्यामध्ये, की बाबा एक जर आज त्यांचं ट्विट आलं नसतं किंवा <laughs> जर ते बोलले नसते तर आजच्या सभांमध्ये, आजच्या सगळ्या सभांमध्ये त्या गोष्टीचा उल्लेख नक्कीच कुठल्या ना कुठल्या पद्धतीने झाला असता, एवढं मात्र मी नक्कीच सांगू शकतो अनुजा. कारण तू काय म्हणत होतीस?
नाही नाही मला फक्त एवढं करेक्शन करायचं होतं की त्या जाहिरातीचा मजकूर असा आहे की मी माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही असं त्या जाहिरातीत म्हटलेलं आहे. तुमचा मुद्दा पूर्ण.
हां, सो बेसिकली तो एक तो एक मुद्दा जो होता ना तो फार इंटरेस्टिंग त्याच्यामध्ये होता आणि त्यामुळेच म्हणजे rahul gandhi यांचं ट्विट जे आलेलं आहे ते त्या पद्धतीने. आणि आज महाविकास आघाडीची सभा सुद्धा आहे संध्याकाळी, मल्लिकार्जुन खरगे आणि uddhav thackeray त्या सभेला असणार आहेत. त्यापूर्वी राहुल गांधींनी ट्विट टाकून ॲटलिस्ट तो जो मुद्दा होता तो संपवण्याचा प्रयत्न नक्कीच त्याच्यामध्ये केलेला मला बघायला मिळतोय अनुजा.
आपले एक प्रेक्षक आहेत दुर्ग ब्राह्मणती व बागलाण म्हणून, त्यांचं म्हणणं आहे की तुमचे विस्तृत चर्चा सत्र खूप छान असतं असं म्हणून त्यांनी ही कॉम्प्लिमेंट दिलेली आहे.
हम्म.
अजूनही आपण प्रतिक्रिया घेऊ. बरेच जण तर आपापसातच भांडत आहेत, दोन्ही बाजूंचे इथे प्रेक्षक भिडल्यामुळे. पार्थ मिस्त्री म्हणून आहेत, त्यांचं म्हणणं आहे की this is restricted only to seats in Mumbai and Marathwada, this won't have any impact on other parts of Maharashtra.
मला असं वाटतं की त्यांचं म्हणणं पूर्ण चुकीचं आहे असं मला वाटत नाही. कारण काय आहे की ॲक्च्युली आपण जर बघितलं ना तर, आणि बघ ही ना ही फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ह्याचा आपण एक म्हणजे आपण ह्याच्यावरती चर्चा एका याच्यामध्ये करणारच आहोत, पण साधारणतः जर आपण डेटा बघितला ना तर भारतीय जनता पार्टीची मतं ही मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे ट्रान्सफर होत आहेत. म्हणजे त्यांना मिळणाऱ्या मतं, म्हणजे भाजपला सुद्धा जेवढी एक म्हणजे ओरिजिनल शिवसेनेला सुद्धा जेवढी मतं भाजपची पडायची नाही त्याच्यापेक्षा पण जास्त मतं ही एकनाथ शिंदेना भारतीय जनता पार्टीची पडा पडताना बघायला मिळत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला uddhav thackeray काँग्रेसबरोबर आल्यामुळे काँग्रेसची मतं जी ट्रॅडिशनली अँटी भारतीय जनता पार्टी किंवा आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण अँटी मोदी आपण म्हणू शकतो, ती मतं तशीच्या तशी ही उद्धव ठाकरेंकडे ट्रान्सफर होताना आपण बघितली. पण जर काँग्रेसला त्यांच्या सीट्स निवडून आणायच्या असतील तर त्यांना सुद्धा ॲटलिस्ट तीस ते चाळीस टक्के शिवसेनेची ओरिजिनल मतं ट्रान्सफर होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ते होत अशा करता नव्हतं कारण शिवसेनेच्या लोकांनी काँग्रेसच्या नेत्यांना त्यांच्या नेत्यांना त्या पद्धतीने ते ॲक्नॉलेज करतायत असं फिलिंग त्या पद्धतीने आलं नसावं.
ते जे स्मूथली म्हणजे एन सी पीला तो प्रॉब्लेम नाही आहे बाळासाहेबांना ग्रेट म्हणण्यामध्ये, कारण एन सी पी म्हणजे पवार आणि त्यांचे संबंध, रिजनल पार्टी आणि हा सगळा मुद्दा असलाय, पण काँग्रेससाठी तो प्रॉब्लेम असू शकतो हे लक्षात घेता काँग्रेस आत्तापर्यंत त्याच्याबद्दल त्या पद्धतीने म्हणत नव्हती. लोकल नेते म्हणत होते, राज्यातले नेते म्हणत होते, पण केंद्रीय नेतृत्वाकडनं त्या पद्धतीचं कुठलंही स्टेटमेंट्स आत्तापर्यंत त्या पद्धतीने येत नव्हती. आता कमीत कमी काँग्रेसच्या हे लक्षात आलंय की मुंबईमध्ये, आणि ते जे आपले प्रेक्षक म्हणाले ते बरोबर आहे की मुंबई, मराठवाडा या ठिकाणी शिवसेनेची मतं सुद्धा त्याच प्रमाणामध्ये काँग्रेसला, म्हणजे अगदी काँग्रेसची ज्या पद्धतीने नव्वद नव्वद टक्के मतं ट्रान्सफर होतात तेवढ्या प्रमाणात जरी नसतील तरी काय वीस तीस चाळीस टक्के मतं जरी ट्रान्सफर पाहिजे असतील तर बाळासाहेब ठाकरे आमचे पण नेते आहेत हे ॲक्नॉलेज करणं गांधींकडनं हे अत्यंत आवश्यक होतं. आणि त्याच गोष्टीमुळे कदाचित हे हे ट्विट या पद्धतीने आलं असावं हे मला वाटतं. आणि ते बरोबर आहे की याच रिजनमध्ये, कारण मुंबईमध्ये पर्टिक्युलरली काँग्रेसची वोट बँक वेगळी आहे, शिवसेनेची वोट बँक वेगळी आहे आणि त्या दोन वोट बँक्सचं मर्ज होणं हे महाविकास आघाडीच्या विजयासाठी किंवा जिंकण्यासाठी त्यांना जर हे करायचं असेल तर त्याच्यासाठी अत्यंत आवश्यक अशा पद्धतीची गोष्ट आहे. आणि त्या दृष्टीने कदाचित हे ट्विट त्या पद्धतीने आलं असावं, खास करून मुंबईमध्ये तर डेफिनेटली ही गोष्ट बरोबर आहे अनुजा.
आणि तेच लोकसभा निवडणुकांच्या वेळेला झालेलं होतं आणि तेच त्यांना कायम ठेवायचं असेल तर त्या अनुषंगाने ते ट्विट असेल. पण मला असं वाटतं की आपण जाता जाता ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने जसं rahul gandhi यांनी ट्विट केलेलं आहे त्याच पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांची आठवण काढलेली आहे.
हम्म.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी म्हटलेलं आहे की महान बाळासाहेब ठाकरेजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी त्यांना आदरांजली अर्पण करतो. महाराष्ट्राचा विकास आणि मराठी लोकांच्या सक्षमता यासाठी आग्रही असे ते एक त्यासाठी ते एक द्रष्टे व्यक्तिमत्व होतं. भारतीय संस्कृती आणि मूल्यांचं संवर्धन करून त्याविषयीचा अभिमान वृद्धिंगत करण्यावर त्यांचा दृढ विश्वास होता. त्यांचा धीर गंभीर आवाज आणि अढळ ध्येयशक्ती येणाऱ्या पिढ्यांना कायम प्रेरणा देत राहील असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण सरप्रायझिंगली इथे सुद्धा शिवसेना प्रमुख किंवा हिंदू हृदय सम्राट या शब्दांचा उल्लेख दिसत नाहीये. हे एक वाजून अकरा मिनिटांनी केलेलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रति यांची प्रतिक्रिया आहे.
राहुल गांधींचं ट्विट किती वाजता होतं हे पण आपण बघितलं पाहिजे खरं तर, आणि त्या ट्विट्समध्ये कंपॅरिझन पण आपल्याला त्या पद्धतीने करता येईल की
हा, rahul gandhi यांची प्रतिक्रिया ही बारा वाजून सव्वीस मिनिटांनी आहे.
म्हणजे rahul gandhi यांनी
आधी केलेलं आहे, आधी केलंय.
आधी केलं, अर्धा तास आधी त्यांनी त्यांचं ट्विट आलेलं आहे. फक्त फरक एवढाच आहे की मोदींची आत्ताची सगळी ही जी ट्विट्स आहेत ना ती सगळी मराठीमध्ये येत आहे.
हो, नाही त्यांनी इंग्लिशमध्ये पण केलंय, पण प्लस त्यांनी मराठीत सुद्धा ट्रान्सलेट केलं.
म्हणजे मला आठवत नाही एक्झॅक्टली, पण गेल्या वर्षी मला नाही वाटत की मोदींचं मराठी ट्विट होतं, म्हणजे आपल्याला ते चेक करावं लागेल. पण यावर्षी स्पेसिफिकली मराठीमध्ये ट्विट आहे, ही गोष्ट आपण मार्क केली पाहिजे.
हम्म
आणि पहिलं ट्विट राहुल गांधींचं आलंय अर्ध्या तासापूर्वी, अर्ध्या तासानंतर पंत, आणि अर्थात मोदी नायजेरियामध्ये आहेत, म्हणजे ते परदेशी आहेत, तो एक मुद्दा आहे, म्हणजे it's hardly a point, पण the point is की दोन्ही नेत्यांची ऑलमोस्ट एका वेळेस ट्विट येणं हे फार इंटरेस्टिंग आहे असं मला वाटतं. आणि त्या बाबतीत सुद्धा अनेक नेत्यांच्या कमेंट, म्हणजे आपल्या प्रेक्षकांच्या कमेंट्स त्या बाबतीत सुद्धा येत आहेत की बाबा कशा पद्धतीची भाषा ही त्यांची चालू आहे, कशा पद्धतीचं त्यांचं ओढाताण त्या बाबतीत सुरू आहे. मला आश्चर्य वाटलं की मोदींनी हिंदू हृदय सम्राट का नाही म्हटलं. मे बी त्याचं कारण हे असावं की आता हिंदुत्वाच्या मता मतावरती सगळ्यात मोठा जो कोणाचा क्लेम असेल तर तो भारतीय जनता पार्टीचा क्लेम आहे.
हम्म हम्म हम्म
आणि हे ट्विट आपण दाखवतोय ह्याच्यावरती, तर त्यांनी महान बाळासाहेब ठाकरे जी असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पण तरीसुद्धा ती गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी पुढे एक ॲक्नॉलेज गोष्ट केलेली आहे, म्हणजे हे पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीकडनं झालेलं आहे, महाराष्ट्राचा विकास आणि मराठी लोकांच्या
सक्षमता यासाठी
सक्षमता याच्यासाठी म्हणून हे त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढे म्हणजे त्यांनी हिंदुत्व असं त्याच्यामध्ये कुठेही उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आपल्याला आढळत नाही.
नाहीये किंवा शिवसेनेचे प्रमुख असल्याचं सुद्धा दोन्ही उल्लेख नाहीये.
अनुजा, परत एकदा आपण ते ट्विट लोकांना सांगितलं, दोन्ही उल्लेख नाही. हिंदुत्व, भारतीय संस्कृती आणि मूल्यांचं संवर्धन असं त्यांनी त्याच्यात म्हटलंय, पण त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने हिंदू समाज, हिंदू यांच्यासाठी म्हणून अशा पद्धतीने कुठेही उल्लेख त्याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही. ज्या म्हणजे Rahul Gandhi नी तो उल्लेख न करणे ही गोष्ट वेगळी, पण नरेंद्र मोदी यांनी सुद्धा समविचारी पक्ष असून सुद्धा मराठी लोकांच्या सक्षमता ह्याच्यासाठी आग्रही हा मुद्दा त्याच्यामध्ये त्यांनी उपस्थित केला, पण हिंदुत्वाचा मुद्दा मात्र नरेंद्र मोदींच्या ट्विटमधनं सुद्धा आपल्याला दिसत नाही.
समविचारी पक्ष असून
ही गोष्ट फार इंटरेस्टिंग आहे अनुजा त्याच्यामध्ये.
हम्म काही लोकांच्या प्रतिक्रिया अजून सुद्धा आहेत, ते म्हणजे की सँटा म्हणून एक आहेत आपले प्रेक्षक जे कायम भाजप समर्थक असल्यासारखे आपल्या प्रतिक्रिया देत असतात, त्याच्या पद्धतीने तिकडे दुसरे महाविकास आघाडीचे समर्थक सुद्धा आहेतच. सो दोन्ही बाजूच्या प्रतिक्रिया आपण घेऊया. सँटा म्हणून यांचं म्हणणं आहे की मोदीजी खुद्द त्यांना आपले आदर्श मानायचे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण दुसरीकडनं जेव्हा त्यांच्याकडनंच म्हणजे ज्या पद्धतीने की हिंदू हा शब्द का वापरला जात नाही अशा टीका केल्या जातात, त्यामुळे आज हे ऑब्झर्वेशन जे आहे ते आम्ही अधोरेखित करत आहोत, त्याच्यामध्ये काही आक्षेप घेण्याचा मुद्दा नाही. त्याच्यानंतर रवी वाळुंज आहेत ते म्हणतायत की काँग्रेस आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची मतं एकमेकांना ट्रान्सफर होत आहेत हे लोकसभेला दिसलंय, म्हणून विधानसभेला पण महाविकास आघाडीची सत्ता येईल असं त्यांचं मत आहे. शिवाजी म्हणून आपले एक प्रेक्षक आहेत, त्यांचा प्रश्न आहे की साहिल सर, राहुल गांधींना निवडणुकांतच आठवण का झाली, ही मतांसाठी ही आठवण झालेली आहे का? सो असे सुद्धा प्रेक्षकांना प्रश्न पडत आहेत.
मला त्यांना एक गोष्ट सांगायची आहे, मतांसाठीच या सगळ्या गोष्टींची आठवण होत असते, ही गोष्ट तुम्ही विसरता कामा नये. आणि त्याला म्हणजे ते जे म्हणाले आहेत ना, त्यांचं त्याचं काउंटर एका अजून एका आपल्या प्रेक्षकांनी टाकलेलं आहे, ते मला जरा फक्त हे टाकायचं आहे की महेश शेळके यांनी त्याला हे दिलेलं आहे की जेव्हा देवेंद्र फडणवीस बोलत होते की मोदींचा फोटो लावून तुम्ही तुमचे आमदार निवडून आणले, आता त्यांचा बाळासाहेबांचा फोटोची त्यांना बाळासाहेबांच्या फोटोची का गरज पडते आहे हे त्यांनी त्याच्यामध्ये विचारलेलं आहे. तर वाळुंजना मला असं वाटतं शेळकेंचं उत्तर आहे त्याच्यामध्ये. वाळुंजनीच प्रश्न विचारला होता ना रवी वाळुंज यांनी, त्यांना शेळकेंचं उत्तर आहे.
हम्म. हो, हा.
पण to tell you the truth, ही गोष्ट दोन्ही बाजूनी आहे. बाळासाहेबांची एक म्हणजे शिवसेना म्हणून जी काही मतं आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या मतां ती मतं ही बाळासाहेबांच्या नावाने होती. बाळासाहेब त्यांचे नेते होते, त्या लोकांना बाळासाहेब माहिती होते आणि त्याच्यामुळे त्या मतांवरती जर दावा सांगायचा असेल तर प्रत्येकाला बाळासाहेबांचा फोटो वापरणं एका पद्धतीने आवश्यक झालेलं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. काँग्रेसच्या नेत्यांनी, काँग्रेसच्या उमेदवारांनी लोकसभा निवडणुकीमध्ये बाळासाहेबांचे फोटो लावून प्रचार केलेला सुद्धा आपण बघितला. अगदी समाजवादी पार्टीच्या ह्यांनी सुद्धा बाळासाहेबांचे फोटो लावलेत काही काही ठिकाणी, हे मला त्याच्यामध्ये बघायला मिळालेलं आहे. हे जर आपण बघितलं तर आपल्याला एक लक्षात येतं की निवडणुकीच्या काळामध्ये अगदी त्यांना जर कोणी सांगितलं की बाबा गाढवाचा फोटो लावा आणि त्याच्याने मतं पडू शकतात, तर तेही लावायला लोक तयार होतील. हे तर बाळासाहेब ठाकरे आहेत. बाळासाहेब ठाकरेंची स्वतःची मोठ्या प्रमाणात मतं महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्यांना त्या पद्धतीने हे करणं हे अत्यंत आवश्यक झालं आहे. त्याच्यामुळे आपण बघतोय की मोदी मराठीत ट्विट करतायत, आपण बघतोय की rahul gandhi यांना स्पेसिफिकली ट्विट करून शिवसेना परिवार आणि या पद्धतीने गोष्टी मांडाव्या लागतायत. हे त्याच्यामधनं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आश्चर्य ह्याचं आहे की ज्या पद्धतीची गर्दी मला स्मृतीस्थळावरती अपेक्षित होती ती काय म्हणजे आता इलेक्शनचा मोसम असेल किंवा या सगळ्या गोष्टी असतील त्याच्यामुळे असू शकतं, पण ह्या सगळ्या पार्श्व म्हणजे निवडणुकीच्या काळात या गोष्टी असल्यामुळे काही गोष्टी सिम्बॉलिकली कमीत कमी पॉलिटिकली लोकांना कराव्या लागतात आणि त्याच्यामध्ये बाळासाहेबांचं नाव घेणं ही आत्ताच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांची गरज झालेली आहे. मग ते काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा इतर कोणीही असेल, ही गोष्ट आपण अधोरेखित केली पाहिजे अनुजा त्याच्यामध्ये.
हम्म. आणि योगायोगाने आज राहुल गांधींची सभा सुद्धा आहे. rahul gandhi सुद्धा येणार ना सभेला, संयुक्त सभेला, त्यामुळे आजच्या भाषणात सुद्धा हे काही उल्लेख होतात का हे बघायला हवं.
हम्म, हा.
पण म्हणजे महाविकास आघाडीची संयुक्त सभा आहे ज्याच्यामध्ये शरद पवार असणार आहेत, uddhav thackeray सुद्धा असणार आहेत आणि अर्थात काँग्रेसचे नेते सुद्धा असतील.
हम्म.
काँग्रेसचे नेते याच्यावर काय बोलतात किंवा uddhav thackeray सुद्धा काय बोलतात हे बघू आपण. आणि ती सभा सुद्धा तुम्हाला लाईव्ह मुंबई तकवर पाहता येणार आहे, लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे. तिथे आलेल्या महाविकास आघाडीचे जे सगळे कार्यकर्ते असतील त्यांच्या काय भावना आहेत, ते कशा पद्धतीने या निवडणुकीची त्यांनी एवढ्या दिवसांमध्ये प्रचार केलेला आहे, तयारी केलेली आहे, मधल्या काळामध्ये झालेल्या प्रचारावर त्यांचे काय व्हर्जन्स आहेत ते सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. त्यामुळे तुर्तास या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबत आहोत, पण मुंबई तकवर संध्याकाळी महाविकास आघाडीच्या संयुक्त सभेचं सुद्धा लाईव्ह प्रक्षेपण असेल, ती तुम्ही सभा पाहायला विसरू नका. आणि अर्थात त्या सभेचं विश्लेषण सुद्धा सभा संपल्यानंतर आम्ही करणार आहोत. या आधी झालेल्या महायुतीच्या सभेचं सुद्धा प्रक्षेपण आम्ही लाईव्ह दाखवलेलं होतं, त्यामुळे पुढच्या कॉमेंट्स येण्याआधीच मी तुम्हाला ते सुद्धा सांगून टाकते. ती सभा सुद्धा मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर गेलात तर लाईव्ह लिंक तुम्हाला तिथे सुद्धा दिसणार आहे. त्यामुळे असंच आता विधानसभा निवडणुकांचे मतदानासाठी जेमतेम काही दिवस उरलेले आहेत, सहा ते सात दिवस उरलेले आहेत निकाल लागण्यासाठी, आणि या संपूर्ण मधल्या काळातलं सगळं लाईव्ह प्रक्षेपण पाहण्यासाठी, त्याचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आणि विश्लेषण पाहण्यासाठी मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Mumbai Tak डॉट इन आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.